चला तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे गावात आलेलो आहे आणि आपले चला मित्रांनो, आपलं अशा प्रकारे पाणी पडलंय कावडीचं. हे बघा, गाढवा आणणार अशा प्रकारे आंघोळ पाणी. मित्रांनो, चला तर आता तुम्ही आपला व्हिडिओ पाहिला असेल कार्यक्रमाचा आणि गावातला ऑर्केस्ट्रा वगैरे पाहिला असेल. आणि आम्ही आता तुम्ही बघतात पैठणमध्ये आम्ही गोदाघाटमध्ये आलो आणि कावडीचं पाणी भरून निघलेलो होतं अशा प्रकारे. हे पहा, अशा प्रकारे आपले ड्रम भरलेले आहेत आता. आणि हे बघा, आपल्या गावातले किरण भाऊ बी येतं, आपल्या लाईव्हला येत असतात. आणि हे गणेश भाऊ येतं आणि बाकीचे मित्रमंडळी खाली पाणी भरून राहिले तर. आणि आपण लगेच आता आणि इथून आता डायरेक्ट रवाना होणार होतं आपल्या गावाकडं. आणि सकाळी तुम्हाला भेटू आपण कावड. चल, तुम्ही दोन शब्द बोला किरण भाऊ.
महालक्ष्मी यात्रा ह्या वर्षी खूप चांगल्या पद्धतीने होत आहे. आज ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम झाला आहे, गाडी पूजनाचा कार्यक्रम झाला आहे. उद्या सकाळी ठीक 7 वाजता कावडी मिरवणूक निघेल आपल्या गावामधून आणि त्यानंतर ठीक 9:30 नंतर DJ असेल, डोलीवाजा असेल. 10, 10:30मध्ये, 10:30 टायमिंगमध्ये आपल्या गावचं यात्रेचं कावडीचं पाणी पडेल आणि दिवसभर यात्रा असते, गावामध्ये खेळणे असतात, सगळा कार्यक्रम असतो. उत्स्फूर्तपणे एकदम सगळे सर्व गावकरी याच्यामध्ये सहभागी होतात. उद्या सर्व गावकरी याच्यामध्ये एकदम आनंदाने आणि सर्वांचा सहयोग असतो या कार्यक्रमामध्ये. धन्यवाद.
चला तर मित्रांनो, आपण भेटू मग सकाळी कावडी मिरवणूकला. चला मित्रांनो, आपण तर गावात आलो आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपलं लेझिम तर मिळालंय आपल्याला. आता चला, पुढच्या कॅमेऱ्यात तुम्हाला दाखवतो. अरे
लक्ष्मी.
हे पहा मित्रांनो, मिरवणुकीला सुरुवात झाली आहे आता आणि तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओ मध्ये, तुम्हाला सांगतो. चला. चला मित्रांनो, आपण तर आलेलो आहेत. हे पाहू शकता, आपले सगळे कावडी मेंबर आलेले आहेत. मित्रांनो, पाहू शकता, आपला डीजे आलेला आहे. आता मिरवणूक सुरू होत आहे. मग दादा, चला तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे गावात आलेलो आहे आणि आपले दोन शब्द अहो, दोन शब्द बोला की.
Jazz in the mix.
व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।
DJ Vikas, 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 Vikas.
गुळांब्याची नक्की नक्की भावली ग, ती गुळांब्याची नक्की नक्की भावली ग, ही चंद्राबाई माझ्यावर धावली ग. गुळांब्याची नक्की नक्की भावली ग, ही चंद्राबाई माझ्यावर धावली ग. गुळांब्याची नक्की नक्की भावली ग, गुळांब्याची नक्की नक्की भावली ग, ही चंद्राबाई माझ्यावर धावली ग. गुळांब्याची नक्की नक्की भावली ग, ही चंद्राबाई माझ्यावर धावली ग.
Vaibhav in the mix.
गाडी
DJ Vaibhav in the mix.
चला तर मित्रांनो, आता आपण गावामध्ये कावडी मिरवणूक चालू आहे. आता आपला DJ पुढे गेलेला आहे. आता आपण मंदिराकडून सगळ्या गावामध्ये कावडी मिरवणूक असते, कारण आपला DJ गावामध्ये आत जाऊ शकत नाही. त्यामुळे आपण आता इकडून गावाला चक्कर मारून जाणार आहोत आपण. तर तुम्ही पाहत राहा आपल्या कंटिन्यू व्हिडिओमध्ये. आता आपले सगळे कावडी मेंबर येऊ राहिले तिकडे आपल्याकडं. आता गावाभोवताली गावाला आपण येडा मारणार आहेत मित्रांनो. सगळी कावड गावामधून मिरल्या जाते, कारण गावामध्ये DJ जात नाही आतमध्ये, पण कावडी मिरवणूक जातात. तुम्ही पाहू शकता आपले मेंबर येऊ राहिलेत, काही थांबलेत. हे बघा, आता ढोल ताशाच्या गजरात आपण निघलो आता मित्रांनो. बघा आपले कावडी मेंबर आणि ढोल पथक वाद्य गाजत वाजत कावडी मिरवणूक चालू आहे आपल्या गावामध्ये. आणि आपण आता गावात आतमध्ये जाऊन गावाला वळसा घालून येणार आहोत मित्रांनो. अशाच प्रकारे मित्रांनो तुम्हीच पाहू शकता समोर मंदिर आमच्या गावचं प्रभू स्वामी महाराज मंदिर, हे गावचं मंदिर आहे, मेन मंदिर आहे मित्रांनो. आपले कावडी मेंबर आता याच्यातून बाहेर निघत आहेत मित्रांनो. आणि समोर पाहता तिकडून आपल्याला चक्कर मारून यायचं आहे मित्रांनो. आणि तुम्ही फक्त आपल्या कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवतो मिरवणूक, कावड मिरवणूक. चला तर मित्रांनो, आपण निघलो मंदिरातून बाहेर. पाहू शकता तुम्ही आपली सगळे गावकरी मंडळी आणि मित्रमंडळी कावडीचा आनंद घेत आहेत मित्रांनो. आणि जत्रा आमची यावर्षी एवढी म्हणजे नियोजन एवढं भारी आहे मित्रांनो. तुम्ही फक्त पूर्ण कंटिन्यू व्हिडिओमध्ये पाहत राहा मित्रांनो. आता आपण समोर जाणार आहोत मित्रांनो. कावड गावातून वळसा घालून मिरवणूक असते मित्रांनो. निघले आपले मित्रमंडळी आता कावडीचे.
अशाच प्रकारे मित्रांनो, आपल्या कावडी पुढं आलेले आहेत. पाहू शकता, आपल्या कॅमेऱ्याकडे आपले सगळे मित्रमंडळी बघत आहेत आणि त्यांना पण आता आपल्या चॅनलचं माहिती झालं की आपल्या नारायण बटुळे यांचं शेतकरी मित्र NB म्हणून चॅनल आहे. सगळे आनंद घेत आहेत मित्रांनो आपल्या चॅनलवरती. मित्र, हे पहा, सगळे हातावर करते. आपले किरण भाऊ सकट फुल मजी मस्ती करत आहेत आपल्या कावडीमध्ये. आणि हे पहा, आपल्या सोन्या बटुळे, हे आपले नितीन भाऊ, सगळे मित्रमंडळी आहेत आपले सगळे फॉलोअर्स कंपनी आणि यूट्यूबचे सबस्क्रायबर मेंबर. आता हे पहा, आपल्या गावातले रामेश्वर आवटी आणि किरण कराड, वैभव बटुळे आणि त्यांना समजून सांगत आहे आपले योगेश बटुळे. काय त्यांचा काय मेळ चाललेला आहे का मित्रांनो? पहा, तुम्ही पाहू शकता, भरपूर आपली कावड एक नंबर आहे. आणि फक्त तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि जर व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या सबस्क्राईब करा चॅनलला आधी आणि मग पुढचे तुम्ही व्हिडिओ पाहत राहता ना. आणि एवढे भारी व्हिडिओ आहेत मित्रांनो, फक्त तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. हा आपला चौथा पार्ट असणार आहे मित्रांनो. हा पार्ट हा सर्वात मोठा पार्ट आहे मित्रांनो. हे पहा, आपले सगळे मित्रमंडळी आनंद घेत आहेत जत्रा. फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. हे पहा मित्रांनो, आपले वैभव बटुळे पण यात्रेचा आनंद घेत आहेत. आपले सगळे म्हणजे मंडळी यात्रेसाठी किशोर थोरे, परमेश्वर केदार, म्हणजे सगळे मित्रमंडळी आलेले आहेत आपले. बाहेरून बी मित्रमंडळी आलेले आहेत. प्रभू अण्णा पण आहेत, उद्धव बटोळे पण आहेत मित्रांनो. बघा सगळे परमेश्वर केदार, संतोष शेकडे.
हे पहा मित्रांनो, आपले जे चाललेत कावडी मेंबर पुढे. आता आपण भेटू मारुतीच्या मंदिरापाशी मित्रांनो. खूप सारा आपले म्हणजे सगळे कावडी मेंबर आज यात्रेनिमित्त सगळे आनंद घेत आहेत आणि हे पहा, हात वर करते सगळे मित्र. त्यांना पण वाटतं आपण पण चॅनलवर दिसावं आणि सगळे आपले मित्र चॅनलवर दिसणार आहोत मित्रांनो. तुम्ही पण हे पहा मित्रांनो, आता आपण आलो पुढं. आता आपण समोर आपले मारुतीच्या मंदिरापाशी जाणार आहोत. आणि हे पहा, आपले सगळे कावडी मेंबर आलेले इथे आणि आम्ही सगळा पूर्ण राऊंड मारलेला आहे गावामध्ये मित्रांनो. हे पहा, आमच्या गावामधल्या पार आहे, पारापाशी आलेले आहेत मित्रांनो. आता समोर मारुती मंदिर पण आहे आणि आपला डीजे पण आहे समोर आणि डीजेचा आवाज पण येत आहे मित्रांनो. आता थोड्या टायमाने आपण सगळे गाडी वाहन जे असतात ना, त्यांच्यावर आपण पाणी ओतणार आहोत. तुम्ही पाहत राहा फक्त. मित्रांनो, पाहू शकता आपल्या गावातले उपसरपंच राजू भाऊ आणि सरपंच घोडेराव सर पण आपल्या कावडीमध्ये सामील झालेले आहे आणि भरपूर उपसरपंच आणि सरपंच पण आनंद घेत आहे आपल्या गावातल्या कावडीचा मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आपले सगळे मित्र मंडळी आणि बाहेरून आलेली मित्र मंडळी भरपूर सारा आनंद घेत आहे मित्रांनो. तुम्ही फक्त आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलला अजून पण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि अशाच प्रकारे पुढे आपण आता जे गाडी वाहन असतात त्यांच्यावर आपण पैठणीतून पाणी आणलेलं त्यांच्यावर आपण टाकणार आहोत मित्रांनो. बघू शकता आपले उपसरपंच राजू भाऊ बटुळे पण खूप सारा आपल्या कावडी सोबत मित्रांसोबत मंडळी आनंद घेत आहेत आणि आपल्या गावातले सगळे मेंबर पाहण्यासाठी आलेले आहेत मित्रांनो. कावड पाहू शकता तुम्ही आणि गावाकडे यात्रा एकदम भारी असते मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारे आपला डीजे संपलेला आहे मित्रांनो. हे पहा, आपले गाडी वाहन जे असतात आणि कावडीवाल्यांना सगळ्यांना पाणी जे पैठणवरून आणलेलं असतंय, हे पाहू शकता तुम्ही, त्यांना त्या पाण्यानं आंघोळ घातले जाते मित्रांनो. मित्रांनो, हे पहा, आपले कावडीवाले घालू राहिले आता एक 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 याच्यावर पाणी टाकू राहिले मित्रांनो. आमच्या इकडे अशा प्रकारची यात्रा असते मित्रांनो. पाहू शकता कावडीवाले पूर्ण हे आपलं टाकू राहिलेत त्यांच्यावर पाणी आणि आपल्या गावातली मंडळी, सगळी मंडळी पण येत मित्रांनो. अशा प्रकारे आमच्या गावची जत्रा असते मित्रांनो. आणि नक्की सांगा आमच्या गावची जत्रा कमेंटमध्ये कशी आहे, आवडली की नाही, आणि नक्की शेअर करा दुसऱ्यांना पण मित्रांनो आमच्या गावची जत्रा.
पाहू शकता किती आपल्या गावातले गाडी वाहन आणि कावडी मेंबर एक एक एका एकाच्या अंगावर पाणी टाकत आहे. हे समोर आपलं लक्ष्मीचं मंदिर आहे आणि लक्ष्मीच्या मंदिरावर पण आता पाणी सगळ्या म्हणजे गावामधले जेवढे आमचे देवस्थान आहेत, गंगेचं पाणी त्यांना पण टाकलं जातं मित्रांनो. हे पहा, पाहू शकता तुम्ही आपले सगळे गाडी वाहन आणि कावडीवाले पाणी पण टाकतात. हे पाहू शकता तुम्ही, चाललं एक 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 पाणी टाकू राहिलेत मित्रांनो. आमच्या गावाकडे अशा प्रकारे जत्रा असते मित्रांनो. हे पहा मित्रांनो, आपले असे 12 गाड्यावाले हातावर करा मित्रांनो, हातावर करा. हे पहा, सगळे पाहतात आपल्याकडे मित्रांनो. अशा प्रकारे सगळे पाणी टाकून झालेलं आहे मित्रांनो. चला तर भेटू आपण लक्ष्मीच्या मंदिराकडे. आता जाऊ लक्ष्मीच्या मंदिरावर पाणी टाकू मित्रांनो. चला तर मग.
चला मित्रांनो, आपलं अशा प्रकारे पाणी पडलंय कावडीचं. हे बघा, गाढवा अशा प्रकारे अंघोळ पाणी टाकतात आमच्याकडे. हा, द्या ना, द्या ना, बाईट द्या ना. अहो द्या ना, बिंदास बाहेर घ्यायचं.
इथे देऊ ना.
हा, चला चला.
अशा प्रकारे आमच्या गावचं पाणी आता महालक्ष्मीला पडलेलं आहे 11 वाजता. आता इथून पुढे सगळ्या गाडीवाल्याच्या अंगावर पाणी पडून झालेलं आहे. अशा प्रकारे आमच्या गावचा कार्यक्रम आता यशस्वी पूर्ण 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 झालेला आहे. आता इथून पुढे संध्याकाळी छबिना राहील आणि छबिना झाल्यानंतर सकाळचे यात्रेचा कार्यक्रम राहील. अशा प्रकारे गावची यात्रा संपन्न होणार आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला चला.
वतीने सर्वांचे हार्दिक अभिनंदन.
चला, बाईट देऊन टाकली.
चला तर मित्रांनो, मग आपण आता भेटू आता रात्री 5 वाजता गाड्याची मिरवणूक आहे आता. चला तर मग. हा, आपल्या गावचे हे कलाकार म्हणजे कलाकार पण आहेत आणि इंस्टा स्टार आहेत आणि एकमेव म्हणजे ST driver पण आहेत.